नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जाहीर होतीलच, म्हणजे प्रत्यक्ष तसा सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कसं यश मिळवता येईल याच्याकरता डावपेच आखले जात आहेत आणि VanchitBahujanAaghadi देखील त्यात आहेच. अर्थात वंचितचे डावपेच म्हणजे काय, तर सरळ साधं असतं सगळं प्रकरण. वंचित बहुजन आघाडीची मुंबईत ताकद आहे. ताकद आहे याचा अर्थ असा आहे की मुंबईत जरी महापालिका वंचित बहुजन आघाडीच्या ताब्यात येणार नसली तरी देखील मुंबईत आणि इतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, अनेक मतदारसंघात, अनेक प्रभागात वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे आणि त्यामुळेच PrakashAmbedkar यांनी आता तयारी सुरू केलेली आहे. त्यांनी विभागवार वेगवेगळे कार्यकर्ते नेमले आहेत, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी. आणि या पार्श्वभूमीवर नक्की एक प्रकरण होणार आहे, नक्की एक गोष्ट घडणार आहे की वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचे प्रयत्न सुरू झाले. होय, बदनाम करणे म्हणजे काय, हे तर पूर्वीपासूनच सुरू आहे की VanchitBahujanAaghadi ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. हा सगळ्यात पहिला मुद्दा टीकेचा. आणि ते कोण करतंय? निर्भय बनोचे सदस्य हे नियमित तसं म्हणत असतात, निखिल वागळे देखील तसं म्हणत असतात आणि अनेक मराठी पत्रकार वंचित बहुजन आघाडीला बी टीम समजतात. तसंच PrakashAmbedkar यांच्या बाबतीत देखील व्यक्तिगत टीका होते की PrakashAmbedkar हे अहंकारी आहेत, ते कोणाशी जुळवून घेत नाहीत, त्यांना कोणाबरोबर युती करायची नाही आहे किंवा ते तिरसट स्वभावाचे आहेत, अशी देखील टीका आपण ऐकलेली असेल. हा सगळा राजकारणाचा भाग आहे बरं का. आणि PrakashAmbedkar अत्यंत संयमाने या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात हे आपणाला देखील माहिती आहे. पण आता जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची वेळ जवळ आली आहे तसं राजकारण तापत गेलंय आणि पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या देखील चर्चा सुरू झाल्या ठाकरे बंधूंच्या बाबतीमध्ये आणि PrakashAmbedkar, आनंदराज आंबेडकर किंवा संपूर्ण रिपब्लिकन पार्टी पुन्हा एकदा एकत्र येईल की काय. रामदास आठवलेंनी तसं सूचक वक्तव्य केलं, तशा ऑफर दिल्या आहेत. पण PrakashAmbedkar हे अतिशय स्वाभिमानी आहेत, ते लाळघोटेपणा करून कुठल्याही मोठ्या पक्षाच्या वळचणीला जाणार नाहीत हे नक्की आहे. मग अशा वेळी त्यांच्यावर व्यक्तिगत टीका केली जाते. ती व्यक्तिगत टीका कधी कधी इतकी जिव्हारी लागते, म्हणजे PrakashAmbedkar हे संयमी आहेत, ते संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे चालणारे आहेत, पण ती टीका समर्थकांना मात्र सहन होत नाही. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की PrakashAmbedkar हे कधीच सत्तेसाठी किंवा पैशासाठी हे निवडणुकीत उभे राहिले, तर VanchitBahujanAaghadi एक चळवळ आहे आणि ही चळवळ जरी राजकीय पक्ष म्हणून काम करत असली तरी देखील निर्लज्ज अशा राजकीय तडजोडी वंचित बहुजन आघाडीने केलेल्या नाहीत. आणि म्हणूनच जे प्रामाणिकपणे आंबेडकरवादाचा विचार करतात किंवा जे प्रामाणिक आंबेडकरवादी चळवळीचे लोक आहेत, आंबेडकरवादी विचारांचे लोक आहेत, ते वंचितला समर्थन देतातच. आणि मी म्हटलं तशी वंचितची ताकद आहे. आत्ता नुकताच एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला आणि एका महिलेच्या बाबतीतला व्हिडिओ होता. त्या महिलेला वंचितच्या महिला आघाडीच्या समर्थकांनी मारहाण केली आहे. मारहाण म्हणजे अगदी मोठ्या प्रमाणावर नाही, पण किरकोळ धक्काबुक्की अशी झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर केसेस नोंदवल्या गेल्या आहेत. मी आधीच म्हटलं की संयमाची गरज आहे. प्रकाश आंबेडकरांना देखील हे निश्चितच पटणार नाही, कारण लोकशाहीचा हा अधिकार एकमेकांवर टीका करणे. फक्त काही वेळा असं होतं की टीका व्यक्तिगत पातळीवर जाते आणि खालच्या पातळीवर जाते. हे सर्वच राजकीय पक्षांच्या बाबतीत आहे. ही टीका कौटुंबिक पद्धतीने देखील केली जाते आणि खाजगी कुटुंबाच्या बाबतीत देखील टीका केली जाते. तर हे असं व्हायला नको आहे. आणि तशा पद्धतीने टीका करणाऱ्या एका महिलेला, मी तर नाव सांगत नाही आहे, बेलापूरला तो व्हिडिओ आलाय माझ्या पाहण्यात, पण व्हिडिओ इथे दाखवणार नाही तुम्हाला. त्या महिलेने सातत्याने PrakashAmbedkar यांच्या कुटुंबावर, त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली होती. आता हे नेमकं कधीपासून झालं किंवा याचा संबंध सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर केलेल्या टीकेशी आहे काय? प्रकाश आंबेडकरांनी आणि सुजाता आंबेडकरांनी भूषण गवई यांच्यावर टीका केली होती आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होते की RPI फोडण्यामध्ये किंवा RPI जी फुटली आहे त्याच्यातले एक जे आहेत ते भूषण गवई यांचे पिताश्री रासू गवई, आणि त्यावरून टीका केली होती. ती टीका काही लोकांना झोंबली आहे काय? काही लोक म्हणजे कोण आहे की सगळे सत्ताधारी पक्ष, त्याच्यात काँग्रेस देखील आली, त्यांना झोंबली आहे काय? आणि त्यानिमित्ताने ही अशी प्यादी पुढे केली जात आहेत काय, ज्याद्वारे PrakashAmbedkar यांच्यावर टीका केली जाईल, वंचित बहुजन आघाडीला बदनाम केलं जाईल. तुम्हाला आठवत असेल की परभणीच्या प्रकरणामध्ये 16 डिसेंबर 2024 परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी जे काही आंदोलन झालं होतं तेव्हा त्यांच्यावर केस झाली, त्यांना पोलीस कस्टडीत घेतलं गेलं आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ते प्रकरण ताजं आहे. अशा वेळी वंचितच्या समर्थकांनी कृपया गुन्हे नोंदवले जातील अशी कृत्य करू नयेत असं मला मनापासून वाटतं. लोकशाहीमध्ये संयम अतिशय महत्त्वाचा आहे. सगळ्यांनाच टीका करण्याचा अधिकार आहे. मी हे देखील म्हणेन की ही टीका व्यक्तिगत हेतूने करायला नको आहे. राजकीय टीका असेल तर चालेल, तसंच टीकेची पातळी ही घसरता कामा नये आणि ती आजकाल घसरलेली आहे.
अतिशय अश्लील शब्दात अशी टीका केली जाते, अतिशय वाईट शब्दात टीका केली जाते, ट्रोल केलं जातं, ते कृपया टाळावं सर्वांनीच. पण अशी टीका झाली तरी वंचितच्या समर्थकांनी ही चिथावणी आहे समजावं. ही चिथावणी आहे म्हणजे मुद्दाम तुम्हाला चिथावलं जातं आहे की तुम्ही काहीतरी बेकायदेशीर गोष्टी कराव्यात, तुमच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आणि मग एकदा गुन्हा दाखल झाला की फार वाईट अवस्था असते. त्यामुळं जे कायद्याच्या चौकट असेल तेच करायचं. तुम्ही आंदोलनं करू शकता त्या विशिष्ट महिलेबद्दल, त्या महिलेला कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही उत्तर देऊ शकता. त्याऐवजी जर तुम्ही मारहाण कराल तर ते तुम्हाला महागात पडेल आणि ते PrakashAmbedkar यांना देखील रुचणार नाही. आणि म्हणूनच आता संयमाची गरज आहे. संयमामुळेच तुम्ही पुढे जाऊ शकाल. VanchitBahujanAaghadi जर संयमाने राहिली, त्यांच्या कार्यकर्ता मुख्यतः PrakashAmbedkar हे सर्व नियम पाळूनच टीका करतात किंवा ते नियमाच्या चौकटीतच राहून, कायद्याच्या चौकटीत राहून ते आंदोलनं करतात, चळवळ चालवतात, तर त्यांच्यापासून ही शिकलं पाहिजे समर्थकांनी आणि अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. मी समजू शकतो की टाळणं फार कठीण आहे, कारण ही टीका अतिशय झोंबणारी असते आणि चिथावणी देणारी किंवा प्रोवोक करणारीच टीका आहे ती. तुम्हाला प्रोवोक केलं जाईल आणि तुम्हाला सांगितलं जाईल किंवा प्रोवोक करून तुमच्या हातून काहीतरी बेकायदेशीर घडेल अशा पद्धतीने वागलं जाईल, तुम्ही फसाल. कृपया संयम बाळगावा. मी निषेध व्यक्त करतो त्या महिलेचा की जिने PrakashAmbedkar यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर वाईट पद्धतीने टीका केली आहे, सातत्याने केली आहे. आता नक्की तिचा आका कोण आहे किंवा यामागं कुठला पक्ष आहे काय, कुठला राजकीय पक्ष आहे काय, कुठला नेता आहे काय जो तिला टीका करायला प्रवृत्त करतो किंवा तिला मदत करतो, हे बघणं देखील गरजेचं आहे. पण सध्या तरी सगळ्यांनी संयमाने घेण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि संयम हेच यशाची गुरुकिल्ली असेल. कृपया संयम बाळगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.